Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
सातारा जिल्ह्यातील शिवडे येथील भारती नागेश स्वामी यांनी संक्रांतीला वाणवसा म्हणून लुटल्या गावरान भाजीपाल्यांच्या बिया. या अनोख्या वाणवसाने या दाम्पत्याने समाजापुढे एक वेगळाच आदर्श निर्माण केला आहे. बीकॉम शिक्षण असणाऱ्या दाम्पत्यानी गावरान बी संकलन, संवर्धन, गुणन व प्रचार याचे हे कार्य जपल्याचे दिसून येते. खऱ्या अर्थाने ही सातारची बीजमाता म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जवळपास साडेसहाशे प्रकारच्या गावरान बियांची बँक यांनी निर्माण केली आहे. आजपर्यंत यांच्या कार्याबद्दल अनेक संस्थांनी दखल घेऊन त्यांचा गुणगौरव केला आहे. अशा या बीजमातेची पाहूया ही अनोखी संक्रांत व बीजसंकलनाची व संवर्धनाची ही कहाणी.
नमस्कार मंडळी, मोकाट कृषी विद्यापीठामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मकर संक्रांती, तिळगुळ घ्या गोडगोड बोला. आज महत्वाचं म्हणजे की आज सूर्य जो आहे तो मकर राशीत जाऊन आज आजपासून उत्तरायण सुरू होतं आणि उत्साहाचं वातावरण असं निर्माण होतं की सगळे सण समारंभ साजरे केले जातात. तर आज मकर संक्रांत आहे. या निमित्तानं दरवेळीला म्हणजे बायका ह्या प्लास्टिकच्या वस्तू किंवा बाकीच्या सगळ्या देतात. तर मी एक शेतकरी म्हणून असं इच्छू देऊ इच्छिते की बाबा हे आता हे जवस आहे की हे जवस आहे, हे जवसामध्ये ओमेगा थ्री आणि सिक्स आहे, म्हणजे तुमचे हार्टचे प्रॉब्लेम, तुमचा उत्साह, या सगळ्याच गोष्टी याच्यामधून वाढल्या जातात. म्हणून आज शेतातलंच माझ्या जवस आहे आणि हे पूर्ण नैसर्गिक आहे, तर हे मी वाण म्हणून देतेय. त्याचबरोबर इथे ही बियाणी दिसत आहेत, ही देशी बियाणी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये भोपळा आहे, तांबडा भोपळा आहे, घोसावळा आहे, चारधारी आहे, पपई आहे, परत दुधी भोपळा आहे. असे सहा प्रकारचे मी वाण देते की येणाऱ्या पावसाळ्यासाठी त्यांनी अक्षय तृतीयाला हे सगळे वाण लावावेत. आणि त्याचप्रमाणे हे जे दिसतंय तुम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना जे पिकवलेल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत शेतातल्या, म्हणजे ह्या वाटाण्याच्या शेंगा आहेत, बोंबील घेवडा आहे, पावटा आहे, हरभरा आहे, तीळ आहेत, गाजर आहे, सांबार घेवडा आहे, बोरं आहेत, हे आमचं स्वतःचं गुराळा गुराघरचा हा गूळ आहे. ह्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी ह्या सणादिवशी खाल्ल्या जातात व ही देण्याची पारंपरिक पद्धत आहे. व त्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक शेतकऱ्याने किंवा आपल्या परसबागेमध्ये ह्या लावाव्यात. ह्याच्यासाठी हे वाण म्हणून हे मी देशी बियाणं जे काय आहे, एक सहा प्रकारचं देशी वेलवर्गीय बियाणं आहे, ते वाण म्हणून मी महिलांना देणार आहे. आणि असंच प्लास्टिकच्या वस्तू न देता जे उपयोगी वस्तू आहेत, खाण्याच्या वस्तू आहेत किंवा शेतकऱ्यांनी त्या द्याव्यात असं मला वाटतं आणि असं वाटतं. धन्यवाद.
मला महिलांना आवर्जून सांगावंसं वाटतं की ही आमच्या शेतातली तिळाची वडी आणि गुळानं बनवलेली तिळाची वडी आहे आणि तीळ पण शेतातले आहेत, तर हे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि इथून पुढचे सगळे सण तुम्हाला असेच गोड, उत्साही, आनंदी जावोत ही प्रार्थना करते. धन्यवाद.